प्रेक्षक हो नमस्कार. आजचा आपला विषय आहे अल्सरेटिव्ह कोलायटिसचे उपाय. या उपायांबद्दल आपण मार्गदर्शन आज करणार आहोत. अल्सरेटिव्ह कोलायटिस या आजाराची महत्त्वाची लक्षणं मी जी तुम्हाला सांगितली त्यानुसारच आपल्याला चिकित्सा जी कशी करायची आहे ह्याचं म्हणजे चिकित्सेची फिल्डिंग आपल्याला लावता येते. सिंपल भाषेमध्ये तुम्हाला मी सांगतोय, म्हणजे आता अल्सरेटिव्ह कोलायटिसमध्ये अग्नी विकृत झालेला असतो, म्हणजे जाठराग्नी विकृत झालेला असतो आणि काही इतर अग्नीसुद्धा विकृत झालेले असतात. तर अग्नीला ताळ्यावर आणणं गरजेचं आहे. शिवाय आम शरीरामध्ये तयार झालेला असतो, म्हणजे टॉक्झिन्स तयार झालेले असतात, तो आम कमी होणं गरजेचं असतं, ते सुद्धा करायला हवं. आतड्यांची जी गती असते ती विकृत स्वरूपात झालेली असते, म्हणजे जास्त वेळा मोशनला जायला लागतं किंवा कमी वेळा जायला लागतं किंवा पोट साफ होत नाही अशी लक्षणं दिसत असतात. तर ती आतड्यांची गती जी आहे ती आपल्याला प्रॉपर करणं गरजेचं असतं. त्यानुसार काही औषधी योजना करणं गरजेचं असतं. आतड्यांमध्ये व्रणांची उत्पत्ती झालेली असते, म्हणजे जखम झालेलं असतं, अल्सर झालेला असतो, आतडी सोलल्यासारखी झालेली असतात त्यांची अंतस्त्वचा, तर ती जखम भरून येणं गरजेचं असतं. शिवाय रक्तस्राव होत असतो, त्यामुळे तो रक्तस्राव थांबणं गरजेचं असतं. त्यामुळे रक्तस्तंभक औषधं वापरणं, आव कमी होणारी औषधं वापरणं म्हणजे आमपाचक औषधं वापरणं, आतड्यांची पुरस्सरण गती रेग्युलर करणं, नियंत्रित करणारी औषधं वापरणं, जाठराग्नी प्राकृत करणारी औषधं वापरणं आणि ग्रहणी चिकित्सा व्यवस्थित करणं गरजेचं असतं, कारण ग्रहणी दृष्टी असते यामध्ये. आयुर्वेदानुसार ग्रहणी हा जो आजार आहे त्याची लक्षणं असतात. रक्तज प्रवाहिका आणि रक्तातिसार यांची काही लक्षणं बघायला मिळतात, तर त्या अनुसारसुद्धा आपल्याला औषधी योजना करायला लागते. आणि सर्वात महत्त्वाची जी इतर गोष्टी आहेत, आपला आहार विहार चांगला ठेवायला लागतो, म्हणजे फास्ट फूड जंक फूड खाणं टाळायचं असतं, जागरणं बंद करायची असतात, मेंटल स्ट्रेस जो आहे तो प्रॉपर मॅनेज करायला लागतो. मेंटल स्ट्रेस कोणालाच येणार नाही असं हे प्रॅक्टिकली शक्य नाही, पण तो स्ट्रेस जो आहे तो मॅनेज करता येणं गरजेचं आहे. आहार जो आहे सात्विक खाल्ला पाहिजे, तिखट तेलकट जास्त खायचं नाहीत आणि पचायला जड गोष्टी खायच्या नाहीत, अवेळी खायचं नाही, भुकेपेक्षा जास्त खायचं नाही, खाताना पाणी अजिबात न पिणं हे सुद्धा चुकीचं आहे. जेवताना थोडं थोडं सिप बाय सिप पाणी पिणं गरजेचं आहे, प्रत्येक घास पातळ झाल्यानंतर तो गिळताना. ठीक आहे, जेवणानंतर थोडंसं पाणी पिणं गरजेचं आहे आणि जेवण जिरल्यानंतर पुरेसं पाणी पिणं गरजेचं आहे. पाणी पिण्याच्या बाबतीत बरेचसे गैरसमज असतात, पण ही जी गोष्ट आहे ती मी अगदी अनुभवानुसार आणि शास्त्रानुसार तुम्हाला सांगितलेली आहे. सेल्फ डिक्लेअर्ड कोच वगैरे यांच्या मतानुसार, ज्यांचं काही मेडिकल बॅकग्राऊंड नाही, आयुर्वेदाचं बॅकग्राऊंड नाही, त्यांच्यानुसार गोष्टी ऐकणं हे बंद करा आणि योग्य मार्गानुसार गोष्टी ऐका, योग्य स्रोतांपासून आलेल्या, आणि त्या अवलंबा. तुमचं आरोग्य खूप चांगलं राहो आणि अल्सरेटिव्ह कोलायटिसपासून तुम्ही लवकर मुक्त व्हा यासाठीचं मार्गदर्शन मी तुम्हाला केलं आहे. तोपर्यंत रजा घेतो. धन्यवाद.